1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान वन्यजीव सप्ताहाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथील वनसंकुल परिसरात दिनांक 5 ऑक्टोबर रोजी वनविभाग व वन्यजीव विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये रक्तदान शिबिर, वन्यजीव छायाचित्र प्रदर्शन आणि बटरफ्लाय वॉक या तीन प्रमुख उपक्रमांचा समावेश होता. या कार्यक्रमांचं मुख्य उद्दिष्ट नागरिकांमध्ये पर्यावरण, वन्यजीव व त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनाविषयी जनजागृती घडवणं हे होतं. वनविभागाच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन सहाय्यक वनरक्षक सचिन डोंगरवार आणि अविनाश मेश्राम यांच्या हस्ते करण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्रसिंह बहुरे, प्रवीण पुरी यांसह वनविभागाचे अनेक अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यामध्ये 25 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक जबाबदारीचं उत्कृष्ट उदाहरण सादर केलं. तर नवेगाव नागझिरा व्याघ्र राखीव हिरवळ बहुउद्देशीय संस्था आणि शिवप्रसाद सदानंद जयस्वाल महाविद्यालयाच्या प्राणीशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानं वन्यजीव छायाचित्र प्रदर्शनी व बटरफ्लाय वॉक या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन नवेगाव नागझिरा व्याघ्र राखीवचे उपसंचालक प्रीतम सिंग कोपाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रदर्शनीत दुर्मिळ वन्यजीव पक्ष्यांची छायाचित्रे सादर करण्यात आली होती, ज्याला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. बटरफ्लाय वॉकमध्ये जयस्वाल महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांनी फुलपाखरांच्या विविध प्रजाती आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाविषयी थेट जंगलात जाऊन माहिती मिळवली. तर या उपक्रमांमध्ये हिरवळ संस्थेचे अध्यक्ष रुपेश निंबार्ते, सदस्य निखिल नंदागवळी, आशिष दुबे, भीमराव लाडे, डॉक्टर शरद मेश्राम, अजय राऊत, डॉक्टर सुधीर भेंडारकर, छत्रपाल चौधरी, प्रफुल्ल सरोदे आणि प्राध्यापक गोपाल पालिवाल, प्राणीशास्त्र विभाग, जयस्वाल महाविद्यालय यांनी मार्गदर्शन करून नागरिकांना वन्यजीव संरक्षणाचं महत्त्व, आदिवासाचे संवर्धन व पर्यावरणीय संतुलन राखण्याविषयी माहिती दिली. तर वनविभागाच्या या तिन्ही उपक्रमांच्या माध्यमातून नवेगाव बांध परिसरात वनसंवर्धन आणि सामाजिक बांधिलकीचा अनोखा संगम पाहायला मिळाला. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.